चौदा डिसेंबर रोजी सायंकाळी कल्याण डोंबिवलीतील युवा उद्योगपती राजन दुबे यांच्या वाढदिवसानिमित्त जन्मोत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कल्याण डोंबिवली, ठाणे, मुंबई उपनगरातील शेकडो नागरिकांनी हजेरी लावत राजन दुबे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. राजनभाईंना भेटवस्तू देऊन दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या आणि मोठा केक कापून राजनभाईंच्या मित्रांनी आणि चाहत्यांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी महेश गायकवाड, महेश पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचे अध्यक्ष नरसिंह दत्तू गायसमुद्रे, नाना गायसमुद्रे, नवाज शेख तसेच आर पी आठवले गट कल्याण शहर अध्यक्ष संजय जाधव, आसिफ मिर्झा, जग्गू चव्हाण, आमदार राजेश मोरे तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
आज चौदा डिसेंबर या दिवशी आपले अ, टाटा पॉवरचे माननीय राजनजी दुबे साहेब यांचा वाढदिवस आहे.
हा बोल, हा बोल.
आज चौदा डिसेंबर टाटा पॉवर हाऊसचे आपले जानेमाने राजनजी दुबे साहेब यांचा अ, डिस वाढदिवस आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी, पुढील भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि आजच्या वाढदिवसासाठी त्यांना खूप खूप वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, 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 धन्यवाद.
राजनभाई, अशीच प्रगती करत राहा.
आणि साहेबांचा पाठिंबा जाहीर करून टाका.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष नरसिंह दत्तू गायसमुद्रे. आज राजन दुबे उद्योगपती आणि बिल्डर आणि मोठे किंग मेकर, आमच्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे होणारे भावी नगरसेवक, या ठिकाणी आज त्यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे अ, मित्र रा रोहित या चिक्कू, आमचे जग्गू चव्हाण, नाना गायसमुद्रे आणि इतर सर्व आमचे कार्यकर्ते, परिवार आणि मित्र आणि मंडळी आणि ह्यांच्याकडनं मी खूप खूप शुभेच्छा आमच्या राजन दुबे साहेबांना देतो, माझ्या कुटुंबातर्फे शुभेच्छा देतो आणि माझ्या पक्षाच्या जी कार्यकर्ते आहेत त्यांच्यातर्फे देखील शुभेच्छा देतो.
अरे बाप.
जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय भीम.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
राजन दुबेबद्दल जेवढं सांगणं तेवढं कमी आहे, कारण अतिशय चांगला कार्यकर्ता, हाडाचा कार्यकर्ता, लोकांच्या जनसेवेसाठी झटणारा, दीनदुबळ्यांसाठी झटणारा, की बाबा कुठलाही कोणी कार्यकर्ता अडचणीत आला असेल, कुठल्या नागरिकाला काही सेवा द्यायची असेल त्याच्यासाठी पटकन धावून जाणारा आणि माझा खास मित्र राजनजी दुबे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. आणि मग आपल्या कार्यकर्त्याला वाढदिवस देणं आणि आपण कुठे असलो तरी जाणंच भाग आहे, कारण आपल्यासाठी ते अतिशय मेहनत करत असतात, आपल्याला प्रेम करत असतात, मग तेवढंच प्रेम आपणही केलं पाहिजे. माझं तुम्हाला मनापासून शुभेच्छा आणि पुढच्या वाटचालीसाठी पण शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद साहेब, खूप खूप धन्यवाद. धन्यवाद साहेब, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हा आणि वाढदिवसाला आधी शुभेच्छा.
आशीर्वाद घेतो साहेब, आशीर्वाद घेतो, आशीर्वाद घेतो.
चला, बघ सर्व हसायला लागले.